नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चला, या व्हिडिओमध्ये आज आपण करंट अफेअर्सचे दहा पुरस्कार पाहणार आहोत. किती? दहा. आणि ते लक्षात कसं ठेवायचं याची भन्नाट ट्रिक पाहणार आहोत. समोर जायच्या अगोदर जर तुम्ही एम पी एस सी बाबा ट्रिक्स हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, एम पी एस सी बाबा ट्रिक्स याच नावाने टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, कारण याच्या सर्व फोटोज पी डी एफ तिथे अपलोड केले जातात ट्रिक्स. बघा, Laureus Sportsman of the Year दोन हजार चोवीस. आता हे पुरस्कार दिलेले आहेत दोन हजार चोवीसमध्ये. यावर दोन हजार बावीसला पी एस आय मेन्सला आयोगाने प्रश्न विचारला होता. आता बघा, स्पोर्ट्समॅन ऑफ the year हा भेटला आहे नोवाक जोकोविच. त्यानंतर Sport Woman of the Year हा भेटला आहे एटाना बोनमाटी, एटाना बोनमाटी. बघा, आता ट्रिकनुसार लक्षात कसं ठेवायचं हे बघा. आजोबाला बघा, आजोबाला मातीमध्ये कुस्ती खेळण्यासाठी स्पोर्ट्समन अवॉर्ड भेटला. कोणता भेटला? स्पोर्ट्समन अवॉर्ड भेटला. कोणला? आजोबाला. आता आजोबा, आजोबा म्हणजे ह्याचा हा जो जो आहे, जो म्हणजे जोकोविच. कुस्ती कशात खेळत होते आजोबा? तर बघा, आजोबा कुस्ती मातीत खेळत होते, म्हणजे माटी असं लक्षात ठेवा. त्यानंतर Breakthrough of the Year हा भेटला आहे जुडे बेलिंगहॅम, जुडे बेलिंगहॅम. बघा, त्यानंतर यंग ग्लोबल कोणता? दोन हजार चोवीस यंग ग्लोबल लीडर अवॉर्ड हा भेटला आहे अद्विता नायर. या नायकाच्या को फाउंडर आहेत, नायकाच्या को को फाउंडर. बघा, आता ट्रिक कशी लक्षात ठेवायची? यंग लोकांसाठी एखादा पुरस्कार नायका असं म्हणायचं. यंग लोकांसाठीही एखादा पुरस्कार नायका म्हणजे त्या नायकाच्या फाउंडर आहेत, को फाउंडर. बघा, मग आन्सर काय? नायर. एकही पुरस्कार नाही एक लोक यंग लोकांसाठी. नायर, एकही नाही म्हणजे नायर असं लक्षात ठेवा. नायर, एकही नाही म्हणजे नायर. त्यानंतर दोन हजार चोवीसचा ऑस्कर फिल्म कोणती आहे? कोणत्या मूव्हीला, कोणत्या फिल्मला दोन हजार चोवीसचा ऑस्कर अवॉर्ड भेटला आहे? तर ती आहे ओपनहायमर. बघा, ऑस्करचा ओ आणि ओपन हायन हायमरचा ओ असं ओ ओ असं लक्षात ठेवा. ओने सुरुवात होती दोन्ही शब्दांची, तसे लक्षात ठेवा. त्यानंतर दोन हजार चोवीसचा दोन हजार तेवीसचा सरस्वती सन्मान कोणाला भेटला आहे? प्रभा वर्मा. कुणाला? प्रभा वर्मा. आता या लक्षात कसं ठेवायचं बघा, रोज सुप्रभात झाल्यावर सरस्वतीचे दर्शन घेऊन मी स्टडीला बसतो. बघा, सुप्रभात म्हणजे प्रभा असं लक्षात ठेवा. सुप्रभात झाल्यावर मी सरस्वतीचे दर्शन घेतो आणि स्टडीला बसतो. त्यानंतर अबेल पुरस्कार, अबेल पुरस्कार दोन हजार चोवीस. बघा, आता अबेलमध्ये बेल घ्या. बेल बेल आपण कोणाला वाहतो? महादेवाला बेल वाहतो आणि ते तीन पानांचं असतं. बघा, तीन पानांचं बेल असतं. बेलपात्र आपण महादेवाला वाहतो. म्हणजे तीन काय हे सुरुवात, ह्या पुरस्काराची सुरुवात दोन हजार तीनला झालेली आहे असं लक्षात ठेवा. तीन पानांचा.
आणि महादेवाला वाहतो म्हणजे महादेवाचा यम म्हणजे मिचेल टालाग्रँड यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. बघा, मिचेलची सुरुवातसुद्धा यमने होती, महादेवची सुरुवातसुद्धा यमने होती, असं लक्षात ठेवा. बेलपुर बेलपात्र कोणाला वाहतो आपण? महादेवाला, असं लक्षात ठेवा. महादेवचा यम तसा मिचेल, असं मिचेलची सुरुवात यमने होते, तसं लक्षात ठेवा. त्यानंतर प्रिचकर पुरस्कार, कोणता? प्रिचकर पुरस्कार दोन हजार चोवीस हा भेटला आहे रिकेन यामामोटो. यामामोटो हे जपानचे आहेत, रिकेन यामामोटो. बघा आता ट्रिक काय बघा, प्री पास झाला बघा, फक्त काय झाला, प्री पास झाला म्हणून बापाने यमाच दिली मुलाला, यमा यमा मोटरसायकल दिली. बघा ही ट्रिक पाहून घ्या. प्री पास झाला राज्यसेवेची म्हणून बापाने यमा गाडी दिली, असं लक्षात ठेवा. त्यानंतर सात नंबरचा पुरस्कार बघा, महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस. महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस. बघा ट्रिक काय आहे बघा, पहिले ट्रिक बघा. महाराष्ट्राच्या जनतेची महाराष्ट्राच्या जनतेची चोवीस तास सेवा करणाऱ्याला महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस दिला. बघा आता महाराष्ट्राच्या जनतेची, यामध्ये महाराष्ट्राचं महा घ्या आणि जनतेची मधले जन घ्या, म्हणजे महाजन, म्हणजेच डॉक्टर प्रदीप महाजन यांना दोन हजार चोवीसचा पुरस्कार भेटलेला आहे. कारण त्यांनी चोवीस तास जनतेची सेवा केली, कारण ते डॉक्टर आहेत, डॉक्टर आहेत, कधीही चोवीस तास त्यांचा दवाखाना सुरू असतो, असं लक्षात ठेवा. दोन हजार चोवीस आणि दोन हजार तेवीस तेवीसचा दिलेला आहे अशोक सराफ यांना, त्यामुळे तेवीस आणि चोवीसमध्ये कन्फ्यूज होऊ नका, म्हणून ही ट्रिक केलेली आहे, असं लक्षात ठेवा. त्यानंतर अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार बघा, अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार तेवीस म्हणजे दोन हजार तेवीसचे आहे ते अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार. आता ट्रिक काय लक्षात, अगोदर ट्रिक बघा. गुरु आपल्याला ज्ञान देतात, बरोबर आहे, गुरु आपल्याला ज्ञान देण्याचे कार्य करतात, म्हणजे ज्ञानपीठ, ज्ञानचं ज्ञान, असं लक्षात ठेवा. गुरुच आपल्याला ज्ञान देतात. मग गुरु म्हणजे गुरु म्हणजे बघा गुलजार आणि जगद्गुरू, असं लक्षात ठेवा. हे गुरु, गुरु म्हणजे गुलजार आणि जगद्गुरू भद्राचार्य या दोघांनाही भेटलेला आहे, असं लक्षात ठेवा. त्यानंतर त्यानंतर दोन हजार चोवीस स्वच्छ शहर पुरस्कार, तेवीसशे स्वच्छ शहर पुरस्कार हे इंदोर आणि सुरत या दोन्ही शहरांना भेटलेलं आहे. आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा. आता येथे ह्या दोन शहरामध्ये येथे इंडोर सू करतात लोक सगळे, उघड्यावर कोणीच सू करत नाही, सगळे इंडोर सू करतात, उघड्यावर कोणीही सू करत नाही. म्हणजे इंडोर, इंडोर म्हणजे इंदोर आणि सू करत नाही उघड्यावर, म्हणजे सू म्हणजे सुरत, असं लक्षात ठेवा. त्यानंतर शेवटचा बघू, शेवटचं काय आहे? I C C Men's One Day Cricketer of the Year दोन हजार चोवीस हा दिला आहे विराट कोहलीला. आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची? याचे वितरण हे कोलकाता स्टेडियमवर झाले. कुठे झाले? कोलकाता स्टेडियम. मग कोलकाताचा को आणि कोहलीचा को असं लक्षात ठेवा. तर अशा प्रकारची ही ट्रिक होत्या. जर ट्रिक आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच याच नावाने बघा, हेच M P S C Baba tricks याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, कारण याच्या सर्व फोटोज, पी डी एफ तिथे अपलोड केले जातात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.